कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या निवळी येथे भीषण अपघाताची घटना घडली. यात मिनी बस आणि एलपीजी टँकरचा भीषण अपघात झाला. यामध्ये काही प्रवासी देखील जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये एलपीजी टँकरमधून गॅस लीक होत असल्याचं समोर आलं असून बाव नदीजवळील काही घरांना आग लागल्याची घटना घडली आहे. तर या आगीत दोन गाड्या आणि एक गोठा जळून खाक झालाय. सोबतच गोठ्यातील जनावरही जखमी झाली आहेत. एलपीजी टँकरमधून गॅस गळती झाल्यानं आंब्याची कलमं देखील जळून खाक झाली आहेत. परिणामी या परिसरातील मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून सध्या लीक झालेला गॅस आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत.